चोपडा नगर परिषदेचे उपनगराध्यक्षपदी पंकज सुरेश बोरोले. स्वराज्य पक्षाचे विरोधी गटाचे नगरसेवकाकडून सत्ताधारी नगरसेवकाचे फेटा बांधणीवरून कान उघडणी. 5 वर्ष काढायचे आहे भाऊ, सर्व आपण एकच आहात. 5 वर्ष आपल्याला खेडीमुळेचे काढायचे आहेत अशी समजूत काढून आज मकर संक्रांत आहे. नगराध्यक्षाकडून तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. चोपडा नगर परिषदेवर शिवसेनेची एकहाती सत्ता आल्यानंतर आज उपनगराध्यक्षपदाची निवड प्रक्रिया पार पडली. या निवडीत शिवसेनेचे शिंदे गटाचे पंकज बोरोले यांची बिनविरोध उपनगराध्यक्षपदी निवड करण्यात आली. शिवसेनेकडून पंकज बोरोले यांनी उपनगराध्यक्षपदासाठी नामनिर्देशन पत्र दाखल केले होते. उपनगराध्यक्षपदासाठी एकच नामनिर्देशन पत्र दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. चोपडा नगर परिषदेच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहामध्ये नगराध्यक्षा नम्रता पाटील, मुख्याधिकारी रामनिवास झंवर यांच्या उपस्थितीत विशेष सभा घेण्यात आली. या सभेत नामनिर्देशन पत्रांची छाननी करण्यात आली असून पंकज बोरोले यांचे एकमेव नामनिर्देशन वैध ठरल्याने त्यांची निवड घोषित करण्यात आली. दरम्यान स्वीकृत सदस्य म्हणून शिवसेनेचे हनीफ सत्तार आणि दीपक पाटील यांची निवड करण्यात आली. तर विरोधी पक्षाकडून भाजपचे ज्येष्ठ नेते तिलकाचंद शहा यांची स्वीकृत सदस्य म्हणून निवड झाली. निवड झालेल्या सर्व सदस्यांचे मुख्याधिकारी रामनिवास झंवर यांच्यासह उपमुख्य अधिकारी संजय मिसार, कार्यकारी कर्मचारी, अधिकारी कर्मचारी यांच्या हस्ते रोप देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी भाजपचे नगरसेवक डॉक्टर रोहन पाटील यांनाही सत्ताधारी नगरसेवकांचे तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आपल्याला 5 वर्ष पूर्ण खेळीमुळीचे काढायचे, पण चोपडा नगर परिषदेतील कर्मचाऱ्यांनीही नगरसेवकांच्या नागरिकांच्या समस्यांसाठी मान ठेवावा असंही यावेळी सांगितलं व आम्हीही विरोधी पक्षात बसलो आहोत याची भान ठेवा आणि शहरात उपनगराध्यक्षासह स्वीकृत नगरसेवकांचा विजयी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मान्यवरपण विजय मिरवणूक आझाद चौक, मल्हारपुरा, आनंद भवानी येथे समारोप करण्यात आला. यावेळी शिवसेनाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
यासाठी दोन सदस्यांचे दोन अर्ज प्राप्त झालेले आहेत. श्री बोरोले पंकज सुरेश यांचं नाव, यांचे जे सूचक आहेत योगेंद्र पियुष राजेंद्र चौधरी आणि अनुमोदक आहेत रमेश ज्ञानोबा शिंदे. आपल्या नियमानुसार सदरचा अर्ज वैध आहे, त्यामुळे हा अर्ज पात्र आहे. आलेला आहे श्री बोरोले पंकज सुरेश भैयासाहेब. अर्ज या ठिकाणी एकच अर्ज प्राप्त आहे. आता आपण या ठिकाणी सभेच्या सूचनेनुसार 15 मिनिटाचा वेळ.
वेळ देत आहोत. जर काही उमेदवारी माघारी घ्यायची असेल तर त्यासाठीचा हा वेळ असेल, तर त्यानंतर 15 मिनिटानंतर परत आपण सभेला सुरुवात करू. नगराध्यक्ष होत्या, त्यांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली सभा बोलवण्यात आली होती. आजच्या सभेमध्ये सर्वप्रथम उपाध्यक्षाची निवड करण्यात आली. त्यासाठी जे नामनिर्देशन फॉर्म आलेले होते त्यांचं सर्वप्रथम सभेपुढे वाचन करून दाखवण्यात आलं. त्यानुसार मग माघारी घेण्यासाठी 15 मिनिटाचा वेळ देण्यात आला आणि मग या रीतसर वेळेनुसार जे नामनिर्देशन आलेलं होतं श्री पंकज सुरेश बोरोले यांचं नामनिर्देशन वैध असल्याने आणि एकच असल्याने त्यांची उपाध्यक्षपदी म्हणून निवड म्हणून जाहीर करण्यात आले. त्यानंतर नामनिर्देशित सदस्यांच्या नियुक्तीसंदर्भात माननीय प्रांत अधिकारी अमळनेर यांनी शिफारसपत्र दिलेले होते. त्या सदर शिफारशीनुसार या नगर परिषदेकरता एकूण 3 सदस्यांची नियुक्ती होणे अपेक्षित होते आणि 3च वैध अर्ज प्राप्त झालेले असल्याने व सदरचे अर्ज हे पक्ष आघाड्यांच्या तौलिक बळानुसार असल्याने श्री हनीफ मोहम्मद सत्तार तसंच श्री दीपक पटेल यांची शिवसेना व आघाडी यांच्याकडून नियुक्ती करण्यात आली नामनिर्देशन सदस्य म्हणून. आणि त्याचप्रमाणे श्री तिलकचंद शहा यांची भाजप व राष्ट्रवादी या आघाडीतर्फे नामनिर्देशित सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली.
भैया साहेब यांना आज आपण उपनगराध्यक्ष पदाची पद सोपवतो आहे. त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन.
ठिकाणी पाठवलेला आहे, आपण तो ओपन केलेला आहे सभागृहासमोर. यानुसार 3 पक्ष आघाडी झालेल्या आहेत. सदस्यांची संख्या 18 आहे. दुसरा आहे भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नगर परिषद 4, त्यांचे 4 सदस्य आहेत. चोपडा नगर परिषदेकडे शिवसेना व अपक्ष गट चोपडा नगर परिषद यांचे 18 सदस्य असल्याने त्यांचे तौलिक संख्याबळाप्रमाणे त्यांना दोन दोन नामनिर्देशित सदस्यांचा प्रस्ताव दाखल करता येऊ शकतो व भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गट आघाडीचे एकूण 8 सदस्य निवडून आले असून तौलिक संख्याबळाप्रमाणे त्यांना एक नामनिर्देशित सदस्याचा प्रस्ताव दाखल करता येऊ शकतो. निवडून आलेल्या सदस्य संख्यानुसार महाराष्ट्र नगर परिषदा नगर पंचायती नामनिर्देशित सदस्यांची अर्हता व नियुक्ती करण्याची पद्धत नियम 10 नुसार नगर परिषद या पक्षाचे गटनेता श्री चौधरी योगेंद्र राजेंद्र यांनी खालीलप्रमाणे नामनिर्देशन दाखल केलेले आहे. एक आहे मोहम्मद हनीफ अब्दुल सत्तार आणि यांचा अर्ज पात्र असल्यामुळे दुसरा आहे श्री दीपक भगवंतराव पाटील आणि यांचा देखील अर्ज पात्र असल्याचा नमूद केलेला आहे. उपरोक्त तक्त्यानुसार शिवसेना व अपक्ष गट चोपडा नगर परिषद यांनी नामनिर्देशित केलेले एक मोहम्मद हनीफ अब्दुल सत्तार व दोन श्री दीपक भगवंतराव पाटील हे महाराष्ट्र नगर परिषद आणि नगरपंचायती नामनिर्देशित सदस्यांची अर्हता व नियुक्ती करण्याची पद्धत नियम 2010चे नियम 4 ग मधील निकषांची पूर्तता करीत असल्याने छाननी अंती त्यांचा प्रस्ताव पात्र ठरविण्यात येत आहे. आघाडी या पक्षाचे गटनेता श्री जयस्वाल रवींद्र अरविंद यांनी पुढील प्रमाणे नामनिर्देशन दाखल केलेले आहे. श्री तिलकचंद मुलजी शहा आणि त्यांचा देखील अर्ज पात्र आहे.